आली रे आली रे आली रे आली रे बाबा, मोठी बातमी आली रे, खुश होतो माणूस आणि येणार भरती. मित्र हो, खरोखर मोठी भरती निघणार आहे. यामध्ये लगभग सोळा पॉईंट सहा टक्के महिला पोलिसांचा काय करणार आहे, याच्यामध्ये महिलांचा समावेश करणार आहे पोलीस भरतीमध्ये. मोठी बातमी आली रे आली, आपल्याला मोठा आनंद होतो. निघणार तर आहे बाबा, फक्त मेहनत करणं गरजेचं आहे. मित्रो, तुमच्यासाठी खास करून मी आज एक वेगळं काही स्वरूप सांगणार आहे. अभ्यास नेमकी कशा पद्धतीचे करायचा, तयारी नेमकी कशा पद्धतीची करायची. आली रे आली, मोठी भरती आली, माणसाला थोडा फील वेगळं होतं. लोक काय म्हणतील बाबा याचा कदापि विचार करू नको. चार लोक काय म्हणतील याचा तू विचार करू नको. चार लोक सोड, फक्त तुला काय करायचं, तुम्हाला काय करायचं याच्यावर आपल्याला काय करायचं, फोकस करायचं. लोकांचं काय नाही हो, लोक तुम्हाला एक तर पायदळी चालू बी देत नाही आणि घोड्यावर बसू बी देत नाही. बाबा लोकांचा विचार करायचा नाही, फक्त प्रामाणिकपणे जी मेहनत या भरतीमध्ये थोड्याहून जर तुमचं कुठतरी मार्ग, कुठतरी तुमचं एक निकाल अडकलेला असेल तर आपण म्हणतो ना, तयारी करताना आपण कोणत्या घटकामध्ये कमी पडतो ते महत्वाचं आहे. स्टेप बाय स्टेप मध्ये काय करायचं, अभ्यास करताना रोज एक शेड्यूल आखायचा. म्हणजे याच्यामध्ये लगभग तेहतीस हजारांच्या वर पद भरण्याची शक्यता आहे, तर पद पडणारच आहे, शक्यता आहे. तर मित्र हो, नक्की तुमचा येणाऱ्या भरतीमध्ये नक्की सरकार स्थापित झाल्याच्या नंतर नक्की ह्या प्रकार या प्रोसेसला नेमकी फॉलो होणार आहे, म्हणून तयारी करत राहायचं. तर येत्या पाच सहा महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीचा अभ्यास झाला पाहिजे, अशा दृष्टिकोनातून तयारीला उतरा, अभ्यास करा, झालेल्या प्रश्नपत्रिकेचा रेफर करा, त्याचबरोबर त्या अनुषंगाने थोडंफार थेरीचा पण अभ्यास करा. बाकीचं जगाचा विचार सोडा हो, आपल्याला नेमकी काय करायचा हे बघणं गरजेचं आहे. म्हणजे काय होतं की नेमकी लागताना तुम्ही सांगतो, ज्या दिवशी ती तयारीला जाशील, ए बाबा ज्या दिवशी तू तयारीला जाशील, मनामध्ये एक निश्चय कर, एकच निश्चय कर, एक ध्येय गाठ की मला भरती व्हायचंच. ज्या दिवशी तू भरती होशील ना दादा, अरे त्या दिवशी तुला खरोखर वेगळा आनंद निर्माण होईल. अरे ज्या लोकांनी तुला कधी बोललं नाही तो लोक तुम्हाला येऊन भेटतील. ज्या लोकांनी तुम्हाला इग्नोर करण्याचा प्रयत्न केले ते दिवशी ते म्हणतील, अरे दादा कधी आला, अरे पिंट्या कधी आला रे. अरे ज्या दिवशी निकालामध्ये पहिल्या, तुम्हाला एक सांगू का, एक थिंकिंग करा विचारामध्ये, नोकरी भेटल्यानंतर माणसाला फील कसं होतं, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की फायदा होईल. ज्या दिवशी अरे माझा मुलगा तयारीला भरतीला बाहेर गेला, अरे बाहेर गेल्याच्या नंतर कुठंतरी तयारीला भिडला, अरे आजी विचार करते, अरे माय विचार करते, अरे माझा लेक काहीतरी करतोय.
अरे लेख केल्याच्या नंतर ज्या दिवशी लेख तयारीला लागला, अरे भरती निघाली, अरे लेकाना ग्राउंड मारला, लेकाने मेहनत केली, अरे बाबा लेकाना मेहनत केल्याच्या नंतर पहिल्याच भरतीत त्याचा नाव आला. बघा लक्षात, फक्त ज्या दिवशी पीडीएफ मध्ये तुमचा कॅपिटल मध्ये तुमचा नाव दिसल ना, do it thinking, विचार करा, ज्या दिवशी तुमचं नाव दिसल ना, अरे त्या दिवशी परची मोबाईल हातात घेऊन पळणार, अरे सैरा वैरा पळणार, अरे लोकांना सांगणार, अरे ज्यांना नाही कधी सांगितलं त्या माणसाला आपण सांगणार, अरे दादा माझं नाव आलं रे दादा, अरे बघ मी पोलीस झालो रे दादा, ए ताई मी पोलीस झाले, ए दादा मी पोलीस झाले. बघा ताई, हा दृष्टिकोन बदलतो, लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो, लोकांचा दृष्टिकोन पाहण्याचा जर बदलायचा असेल तर तुम्हाला मेहनतच घ्यावं लागेल, बाकी काहीच नाही, दुसरा पर्याय नाहीये तुम्हाला, मेहनतीशिवाय पर्याय नाहीये. बाकीच्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका, फक्त एकाच गोष्टीवर लक्ष ठेवा, मला सक्सेस व्हायचंय, मला पोलीस व्हायचंय, मी भरती होणारच, बस एवढं निश्चय तुम्ही घेतलं ना, अरे सैरा वैरा पळत तुम्ही यादीचा नाव बघितला बरोबर ट्रेनिंगला गेलात, वापस आला, अरे तो माहोल किती वेगळा असतो. अरे आईच्या डोळ्यातून निघालेले आनंद अश्रू वेगळे, वडिलाच्या डोळ्यातून निघालेले आनंद अश्रू वेगळे. अरे ते अश्रू जर आनंद अश्रू बघायचा असेल दादा, तुला हात जोडून एकच विनंती आहे, फक्त मेहनत. एवढा मोठा चान्स फक्त तुझ्यासाठी आहे. हा चान्स येणाऱ्या वेळेमध्ये, येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के होणार बाबा. फक्त लक्षात घे, या आकड्यात मला बसायचा, मला सक्सेस व्हायचा, मी या गोष्टीवर फक्त, मी बाकीच्या गोष्टीवर ध्यान देणार नाही. आणि हाताळताना थोडस मोबाईल कमी हाताळ, अभ्यासावर लक्ष दे, रोजाचा एक एक टाइम टेबल बनव आणि टाइम टेबलच्या शेड्यूल नुसार तयारी कर बाबा. येणाऱ्या काळात तुझा स्वागत कुठेतरी होईल. चला मित्र हो, खरोखर तुमच्या माहितीसाठी सांगतो की तुम्हाला मेहनत करताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. अरे बाबा, येणाऱ्या काळात तुमचं कुठेतरी तुमच्या अंगावर गुलाल पडो अशी मी माझ्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्र हो, फक्त हार मानू नका, येणाऱ्या काळात तुमचं स्वागत आहे. माझं बोलणं जर तुम्हाला कुठेतरी मनाला भाळेल किंवा कुणा कुठेतरी मनाला लावून घेसाल आणि जर जिद्दीला पेटसाल, यश तुमच्या पदरात नक्की आहे. तुम्हाला सांगतो, listen to people but obey your conscience. जग काय म्हणतील याच्यावर विचार करू नका, मला स्वतः काय करायचं ते विचार करा. सक्सेस your hand, यश तुमच्या पदरात नाही आला तर मला सांगा, यश मागं धावायची आवश्यकता नाही, यश तुमच्याकडे पळत येईल, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा. मित्रो, नक्की तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद तुमचं सर्वांचं. खरोखर या भरतीवर तुम्ही फोकस करा.